नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे नाटोली या गावामध्ये आणि shirala हा मतदारसंघ आहे. इथं मला लाडक्या बहिणी, राज्य सरकारच्या लाडक्या बहिणी म्हणजे eknath shinde, Devendra Fadnavis आणि अजितदादा यांच्या लाडक्या बहिणी भेटलेल्या आहेत. ह्या लाडक्या बहिणी वृद्ध आहेत, अ, वयोवृद्ध आहेत, त्यांचं वय झालेलं आहे. तर त्यांना पैसे किती किती मिळाले आणि ते पैसे मिळाल्यानंतर त्यांनी म्हणजे आता भाऊबीज बी होऊन गेली, म्हणजे लयच मोठं काहीतरी घबाड मिळालं असणार आहे. तर ते कसं घबाड मिळालं ते मी जरा चर्चा करणार आहे. तर अ, आजी, लय अकाउंटमध्ये पैसे आले असतील?
होय, मग आता आम्हाला नाही मिळत, मग आम्ही काय करायचं? आम्ही रोजगार करतो आणि खातो या.
आलेच नाही तुम्ही पैसे?
पण नाही. आम्हाला आमचं वय आता की, अं, झालंय की आता.
अहो, तुमचं वय किती? थांबा थांबा, तुम्ही बोल नका. हा, तुमचं वय?
वय अं, पासष्ट सत्तर झाले की.
बर, मग ह्या तरण्या ज्या बायका आहेत, दुडू दुडू धावतात, त्यांना पैसे येत आहेत आणि तुम्हाला येत नाही.
होय. हा आणि मग आम्हाला हे काम करूनच खायला लागतंय.
आता हे तुम्हाला असं काम करावं लागतंय.
आम्ही रोजगार केल्याशिवाय आम्हाला खाय खाया कुठला आणायचं?
तुम्ही रोजगार करता?
रोजगार करतोय आम्ही, शंभर रुपये मिळवायचं आणि क- खायचं.
बर, मग सरकारचं काय पैसे बिशे काय येत आहेत का नाही?
सरकारचं पैसे नाही तर आम्हाला तर मग आता मिळत नाही तर म्हणते ते तुम्हाला.
ते म्हाताऱ्या माणसांसाठी काहीतरी आणलं होतं ना, ते काठी तीन हजार रुपये वगैरे, ते बी नाही आलं होय?
होय. ती नाही, ती पण नाही झालेलं.
फॉर्म भरला का?
फॉर्म भरलाय खरं, नाही काय ते झालेलं.
मग काय हेच काय सरकार तर तुंतून वाजवते, लाडक्या बहिणी, महिलांचा उद्धार होणार, महिलांचं कल्याण होणार.
होय.
मग तुम्ही म्हातारे माणसं, म्हाताऱ्या बायका काय त्यांच्या लाडक्या बहीण नाही होय तुम्ही?
नाही, आम्ही कुठलं आता मत द्यायला मग लाडक्या बहिणी नाही आम्ही मग.
बर,
मग मतदान द्यायला की मग आम्ही पण जाणार नाही.
मतदान आहे का?
आहे की मतदान आहे की.
मग मत बर, म्हणजे मत पाहिजेत तुमची.
मग पैसे मिळाले माणसं जातील, मग आम्ही कसं जायचं?
बर, मग काय वाटतंय असल्या सरकारबद्दल? म्हाताऱ्या बायकांना पैसे नाही देत आणि तिकडे तरण्या लोकांना, ज्यांना गरज नाही त्यांना देत आहेत आणि ज्याला गरज आहे, ज्यांचा हात
होय, आणि ज्याला गरज आहे त्याला नाही. ते रोजगार करून खाते, आपले शंभर रुपये मिळवतंय आणि खातंय, आणि ज्याचं आहे त्याला मिळतंय.
बर बर, मग आता काय करणार हो? मत मागायला येतील,
मग आता काय सांगायचं आम्हाला? मग पैसे मिळत नाही, आम्ही मत द्यायला येत नाही.
कुणाला सांगणार हे? हा? म्हणजे ज्या पक्षाच्या ज्याचं सरकार आहे, ज्यानं पैसे नाही दिले, ज्याने पैसे नाही दिले त्याला सांगणार का ज्याचं सरकार नाही त्याला बी सांगणार?
होय. आता आम्हाला काय कळतंय यातलं?
बर
आम्ही आता अडाणी माणसं.
बर,
आम्ही बांगलं नाही तर बांगल्या जायचं, मिळवून खायचं, नाही आणि घरात बसायचं.
अहो इथं का नाही बघा, दोन चार पाच उमेदवार आहेत, त्यातले दोन मेन आहेत.
हे आ- आम्हाला बुद्धी. हम्म, हम्म, हम्म,
एक आहे कमळवालं आणि दुसरं आहे तुतारीवालं.
हम्म, हम्म.
तर ते कमळवाला आहे ना, त्याने तुम्हाला पैसे नाहीत दिले.
नाही नाही, होय.
हा, मग दुसरं
मग तिने पण म्हणाय चौकशी करायला पाहिजे होती व सरसकट सगळ्यांनी दिलं पाहिजे होतं.
हो हा, आणि मग जे तुतारीवाला आहे ना त्याचं काय चालत नाही, त्याची सरकार नाही.
मग हं. नाही.
मग आता तुम्ही राग कोणावर काढणार, तुतारीवाल्यावर का कमळावर वाल्यावर?
आता आम्हाला काय कळतंय तसलं.
पण काढणार राग ना?
होय. <laughs>
बर, चांगला धडा शिकवा, मतदान लक्षात ठेवायचं कुणी नाही दिलं.
हा हा, नाहीच की मग होय.
बर, आता आपण तिकडं दुसऱ्या लाडक्या बहीण आहे. आजी, तुम्हाला तर काय ना काहीतरी आलं असेल की, त्यांचं राहू द्या, तुम्हाला आलं असेल.
नाहीच आम्हाला बी काय आलेलं नाही.
तुम्हाला बी नाही? असं कसं काय हो?
असं काय करायचं?
अहो पण मला इतक्या म्हाताऱ्या बायका भेटतायत, सगळ्यांची हीच ओरड आहे.
होय, आम्ही आम्हाला मिळतच नाही, आम्ही रोजगार करतोय.
बर बर, अहो थांबा आजी थांबा. बर
देतच नाही, त्याला काय करायचं?
बर, फॉर्म बिम भरला का?
नाही.
मग आता
ती ह्याचा फॉर्म भरले तिची चष्मा, कुठं कंबार दुखते, कुठं काय करते असं
ते भरलाय.
हो हो, अहो तेच मी म्हणतो, त्याला वयोश्री योजना बोलतात.
डाक दवाखान्यात त्याचं नाही काय आलेलं. हा, मग ती ती फॉर्म भरला या, ती बी नाही.
म्हणजे हे बी नाही ते बी नाही. बर, तुम्हाला बी
नाही, आम्ही भरलाय, आम्हाला बी दिलेलं नाही.
बर. तुमच्या लेकींना सुनांना आलेत का?
आता सून आहे तिकडं लांब परगावाला आणि स- लेकी बी आहे तिकडेच मुंबईला.
बर बर, हो हो, हळू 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 हा
हे ते कोण कोणच नाही इथं, मी एकटीच आहे.
बर. अरे अरे अरे, मग काळजी कर म्हणजे सरकार काय काळजी करत नाही?
नाही.
काय वाटतंय असल्या सरकारचं? म्हणजे ज्यांचे हातपाय चालते त्यांना पैसे देते आणि ज्यांचा हातपाय चालत नाही त्यांना देत नाही.
देत्यात देत्यात आणि आम्ही हा, आम्ही रोजगार करतोय, आम्हाला काहीच नाही.
हा
आम्ही रोजगार करतोय, आम्हाला काहीच नाही.
बर, मग मला नवल वाटते की तुम्हाला सरकार तुमच्यावर अन्याय करते आणि तुम्ही शांत कसे आहात?
होय. काय करायचं सरकारच्या मोर? सरकार
ओरडायचा, आवाज उठवायचा.
कसा आवाज उठवायचा त्याच्या? आता मंत्र मात्र जाईल का आमचा आवाज?
हे काय ह्याच्यातनं जाणार ना?
हा,
हा
ती देते ती तरण्याच नाही आणि म्हातारीच नाही होत नाही, तेच नाही देणार.
बरं, आता तुम्हाला मी संधी दिली, तुम्ही जे म्हणला ना मंत्रालयापर्यंत आवाज कसा, मंत्रालयापर्यंत आवाज कसा जाणार, आता ह्याच्यातनं जाणार मंत्रालयापर्यंत आवाज.
होय. हा
तर आता मला सांगा मंत्र्यांना काय तुमचं म्हणणं आहे, सांगा बरं जरा खणखणीत. त्यांनी तुमची तुमच्यासाठी योजना आणली पाहिजे असं चांगलं आपल्या गावच्या भाषेत चांगलं सांगा, त्यांना समजेल असं.
हा, ते योजना आणावी तिने म्हाताऱ्या माणसासनी.
हा हा
तर काय काम करत्यात खात्यात. आम्ही जातोय आता रोजगार करायचा शंभर रुपयाचा आणि ती बी औषधाला बी पुरणा.
हा बर
मग आता काय करायचं त्याला?
बर
मग तिने द्यावा होत.
बर. पण मला काय म्हणायचं, सरकार जे आहे का नाही त्यांना गमतीने लोक म्हणतात खोके सरकार.
हा,
खोके सरकार म्हणजे काय की ह्या आमदाराला घे, त्याला म्हणजे पन्नास खोके, म्हणजे पन्नास खोके म्हणजे पन्नास कोटी, म्हणजे तू ये आमच्याकडे तुला पन्नास कोटी, म्हणजे त्या आमदारांना पन्नास कोटी मिळतात, तुम्हाला किती मिळतात?
काहीच नाही.
मग ह्या खोके सरकारला काय करायचं आता?
मग आता काय करायचं? तिने द्यावावं आणि मतदान मागावं.
बरं, हे चांगलं आहे का? म्हणजे एक आमदार आला की घे त्याला पन्नास कोटी दे, असं आमदारालाच विकत घेतात, तर हे चांगलं आहे का?
नाही.
हा, पण इथला तुमचा आमदार आहे त्यानं काय घेतले नाहीत खोके, ते बिचार त्या म्हातारे शरद बरोबर राहिलं.
नाही. होय.
मग तुमच्या आमदाराबद्दल काय वाटतंय, जे पैशासाठी हावरटपणा केला नाही?
आम्ही हावरटपणा पण करत नाही आणि हे असलं काय करीत नाही.
हम्म
काय सरकारनं द्यावावं ते आता डोळ्या ह्याच्यासाठी, गुडघ्यासाठी, कमरेसाठी दिलंय, ते बी काय दिलेलं नाही त्याला.
बर
आता च्या वरी सोयीत आलं.
बर मग
मग आता कशाला आपण भाषा करीत बसायचं कशाची?
बर बर,
आशाच करीत नाही आम्ही. काय मिळालं तर खाल्लं, नाही टाचा घासून मेलं.
नाही नाही, पण तुम्ही त्या सरकारला पाडू शकता की मतदानातनं?
का अहो आम्हाला दिवस वाटेल त्याला आम्ही मत देणार,
हा मग
मत बुडवायचं
मत बुडवायचं नाही.
बरोबर. हा, हे लाख मोलाचं बोलला.
काय हा आम्ही मत बुडवणार नाही.
परत एकदा सांगा काय. बर आजी तुम्ही सांगा.
मत बुडवून अं, ही जाते वा.
म्हणजे मत बुडवणार नाही तुम्ही.
हा, नाही बुडवणार.
बर, पण मग आता तुम्हाला जे फसवलं सरकारने तर तुम्ही धडा शिकवणार का?
होय, शिकवणार की आम्ही.
कसा शिकवणार तुम्ही सांगा, कसा शिकवणार?
आता कसा शिकवायचा? आम्हाला काय दिलेलं नाही सर तुम्ही.
नाही नाही, ज्या सरकारनं दिलं नाही त्याला धडा शिकवायचं म्हणजे त्याला मतदान द्यायचं नाही असं म्हणजे माझं तुम्हाला पटतंय का मला सांगा?
नाही, आम
काय?
मत बुडवायचं नसतं व.
अरे अरे हा हा
मत मत बुडवायचंच नाही. द्यायचं आपल्याला दिवस वाटेल त्याला मत द्यायचं नाही याचं.
अच्छा बर, म्हणजे तुम्हाला फसवलं त्याला तुम्ही मतदान देणार नाही, दुसऱ्याला देणार?
हा देणार की,
नाही नाही, ज्याला फसवलं त्याला का दुसऱ्याला देणार?
ज्याला फसवलंय त्याला देणार नाही आणि ज्यानं आमचं काम केलंय त्याला देणार.
हा अच्छा, म्हणजे कुणी काम केलं ते तुमच्या डोक्यात बरोबर फिट आहे.
हा हा त्याला देणार आम्ही.
हा बर, म्हणजे तुम्ही डोक्यात बरोबर मतदानाच्या दिवशी डोक्यात फिट ठेवूनच जाणार मतदानाला.
आणि तिने मतदानाच्या आत द्यावा होतं
हा, आता नाही देऊ शकत ते मतदान झाल्यानंतरच, आता नाहीच.
तर. हा मग कोण देईल
हा, मग आता मग त्यांची इच्छा झाली तरी देऊ शकत नाहीत आता.
का?
ते बंधन असतं असं, म्हणजे जे काही द्यायचे निवडणुकांच्या अगोदर, निवडणुका आल्या की तो आता
निवडणुकीच्या आधी द्यायला पाहिजे.
हा मग हा मग आता आता नाही मिळणार तुम्हाला, बंद केलं ते.
माणसाला आशा सुटती
ह्या महिन्यात कुणाला, या महिन्यात सरकार कुणाला काही देऊ शकत नाही. लाडक्या बहिणीचं मी बंद केलं.
आणि आशा आम्हाला मोकळी जावली तर
मग आशा लावली की त्यांनी.
कुठं जावली नाही.
नाही नाही, ते म्हाताऱ्या माणसांना देणार का नाही काठी वगैरे?
हा नाही.
आता तुम्हाला मिळाले नाही, मग आता निवडणुका होईपर्यंत मिळणारच नाही.
आणि मग आता मी मतं कशी द्यायची सांगा बघू.
हा,
आमच्या आशानं जर मत माणूस देत
नुसतं लाल गाजर दाखवलंय तुम्हाला, आता काय बरोबर का नाही?
हा कायच नाही.
आता काहीच नाही.
आणि मत द्या आम्हाला, मताच्या आधी दिलं असतं म्हणजे आम्ही असे दिली केलं असतं.
आता बघा, मी तुमच्या लेखासारखा आहे, नातवासारखा आहे, तुम्हाला मी आता एक गोष्ट शिकवतो. व्यवस्थित अभ्यास करायचा. लाल गाजर कुणी दाखवलं त्याचा अभ्यास करायचा, आणि ज्यानं लाल गाजर दाखवलं तुम्हाला हे सगळं देतो म्हणलं दिलं नाही, गोपचूप धडा शिकवायचा.
तर कसा शिकवायचा गपचीप?
नाही अभ्यास करा, आता तुम्ही अभ्यास करा, तेवढी माहिती घ्या. पोरां पोरांकडनं म्हणायचं हे आम्हाला देणार होते म्हणलेले, तो कुठला कुठलं म्हटलं म्हणजे कुठल्या पक्षाचे लोक देणार म्हणले होते, म्हणजे कमळवाले म्हटले होते का तुतारीवाले वाले म्हटले होते, ते शोध घ्या तुमचा तुम्ही, आणि ज्याने तुम्हाला म्हणजे खोटं आश्वासन दिलं त्याला धडा शिकवा.
हा बरोबर आहे.
हा, आता मी जास्त बोलत नाही बरं का आजी, कळलं ना? हा ठीक आहे, म्हणजे मी म्हणणार नाही तुम्ही कोणाला मतदान करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा. धन्यवाद. आपण बघू शकता की अगदी बारामतीपासून मी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये फिरतोय आणि ज्या वयोवृद्ध महिला आहेत, म्हणजे वयोवृद्ध महिलांसाठी ही लाडकी बहीण म्हणजे जखमेवर मीठ चोळणारी योजना आहे की काय असं मला वाटतंय. कारण ज्या ज्यांचे पाय चालतात, ज्या खणखणीत आहेत, ज्यांचं आरोग्य चांगलं आहे, ज्या नोकरी करतात अशा महिलांना दीड दीड हजार रुपये महिन्याचे सुरू केलेत. आणि ज्या बिचाऱ्या वयोवृद्ध महिला आहेत, अनेक महिलांचे पती वारलेले आहेत, मुलं सांभाळत नाहीत, एकट्याच घरी आहेत आणि त्या महिलांना म्हणजे त्या महिलांना मात्र कसलेही पैसे येत नाहीत. म्हणजे शेजारच्या तरण्या बाईकला पैसे येतात, तिच्या मुलीला येतात, तिच्या सुनाला येतात, परंतु अशा म्हाताऱ्या कोताऱ्या बायकांना पैसे येत नाहीत. हे अशा म्हाताऱ्या महिलांसाठी जखमेवर मीठ चोळणारी ही लाडकी बहीण योजना आहे. आणि सरकारने हे जे केलेलं आहे की म्हाताऱ्या माणसांना योजनेपासून दूर ठेवले, हे फार मोठं पाप आहे आणि ह्या अशा महिलांचा त्यांना शाप लागेल की काय अशी स्थिती आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.